की सबळ विषय त्यागणे, शुद्ध कार्याकरण घेणे, विषय त्यागाची लक्षणे ऐसे असे. म्हणजे काय सांगतात, सबळ विषय त्यागणे, शुद्ध कार्याकरण घेणे. म्हणजे जास्तीचे विषय आहेत, काम असेल, क्रोध असेल, लोभ असेल, दंभ असेल, संशय असेल, चिंता असेल, असे आठ प्रकारचे आपल्याला काय आहेत विषय आहेत, आठ विषय आहेत. आणि हे आठ विषय जे आपल्याला जर आपण शास्त्रयुक्त पद्धत पद्धतीने यथासांग त्याचा आपण जर उपयोग केला तर आपल्याला भगवंताची प्राप्ती होते. आणि आपण जर याचा दुरुपयोग केला किंवा अति अति आपण त्याचा अति प्रमाणात आपण त्याचा उपयोग घेण्याचा प्रयत्न केला तर त्याचा आपल्याला त्याचं पापात रूपांतर होतो, म्हणजे आपल्याला पाप लागतं ते. इथं तेच सांगितलंय. काय सांगितलंय की तो जो ब्राह्मण होता तो धनलोभी होता, कृपण होता आणि त्याच्याकडे भरपूर सगळी गडगंज संपत्ती असताना देखील त्यांनी कोणाला दान दिलं नाही, ब्राह्मणांना जेवण नाही घातलं, पितरांना जेवण घातलं नाही, अशी ती एक कथा सांगितलेली आहे नाथबाबांनी. ती कथा म्हणजे आपल्याला सावध होण्यासाठी सांगितलेली आहे. आपण सावध व्हायला पाहिजे. आपण जर सावध झालो नाही ह्या मनुष्य देहाला येऊन तर आपल्याला वनवन फिरावं लागतो. शेवटीला त्या त्याची अशी परिस्थिती झाली त्या ब्राह्मणाची की त्याला कोणी ओळखत पण नाही. का का ओळखत नाही? तर त्याची सर्व जी काय शिल्लक होती, तो शिल्लक जी काय घेऊन आला होता, त्याने जी काय पुण्य कमवली होती देहाची आणि लौकिकातला जो काय मालमत्ता संपत्ती त्याने स्वक स्वकष्टार्जित कमवली होती ती पण त्याला व्यवस्थित सगळ्यांना देता आली नाही, वाटता आली नाही आणि म्हणून त्याची अवस्था झालेली आहे. असे कृपण लोक जगामध्ये आहेत बरं का. आणि ते प्रत्येक माणसाला सावध राहण्यासाठी आपल्याला नाथबाबांनी इथं नाथबाबांनी आपल्याला सावध केलेलं आहे. आणि म्हणून इथं काय सांगतात बघा की याप्रमाणे धन नष्ट झाले असता तो धर्म व काम यांनी हीन झाला. एकदा का माणसाचं धन नष्ट झाला, धन म्हणजे आपण जो काय कष्टार्जित पैसा जो काय आहे तो योग्य ठिकाणी वापरला नाही, आपण लोकांना समाधान देण्यासाठी आपण वापरला नाही, लोकांच्या पोटाला चिमटा घेऊन आपण त्यांना दिलाच नाही. एखादा मोठा धनी आहे आणि त्याच्याकडे शंभर नोकर कामाला आहेत, पण त्यांनी नोकरांना व्यवस्थित पगार दिलाच नाही आणि त्यांनी पैसा भरपूर कमवला पण त्यांनी लोक नोकरांना दिलाच नाही, तर तो त्याला नाशाला कारणीभूत होतो. म्हणजे ज्या म्हणून ज्याचं त्याला देता यायला पाहिजे आपल्याला, ज्याने कष्ट केलाय आपल्याकडे त्या कष्टाचं फल ज्याचं त्याला देता यायला पाहिजे.
आणि हीच खरी भक्ती बरं का. भक्ती काय आहे की सगळ्यांना सुखे संतोष यावे, दुखी विषाद न भजावे आणि लाभालाभ न धरावे मनामध्ये, सुखी संतोष न्यावे. किती पण सुख झाला तरी माणसाने संतोष वाटायचा नाही, किती पण दुःख झाला तरी दुःख वाटायचं नाही, पण सगळा जीवन जो आहे तो दुसऱ्यासाठी झटला पाहिजे. परोपकाराय पुण्याय, म्हणजे आपण दुसऱ्यावर परोपकार केलं तर आपल्याला पुण्य होतं. पापाय परपीडाम, दुसऱ्याला आपण त्रास दिला तर ती परपीडा आहे, मग ते कोणत्याही मार्गाने असो. याप्रमाणे धन नष्ट झाले असता तो धर्म व काम यांनी हीन झाला. शेवटीला त्याचं धन संपूर्ण गेलं. दाखवलं आता परचक्र आलं, मुलांनी नेलं, बायकांनी नेलं, जे कोणी ठेवीदार होते त्यांनी घेऊन गेलं, कुठं पुरलेलं धन होतं ते पण गेलं, सगळंच गेलं, काहीच नाही गेलं. तेलही गेलं, तुपही गेलं आणि हाती धोपाटणं आलं. धोपाटणं पण नाही राहिलं. त्याची परिस्थिती अशी झाली की त्याला कोणी ओळखायला पण तयार नाही. जो गडगंज श्रीमंत राजा होता त्याला संपूर्ण राज्यामध्ये मान होता त्या उज्जैनी नगरीमध्ये, असा तो राजा शेवटीला भीक मागायला रस्त्यावर गेला आणि भीक माग मा मागायला गेल्यानंतर त्याला कोणी कुत्रा पण विचारत नाही बघा. राजा असून देखील त्यांना कोणी विचारत नाही का? ए एकेकालचा श्रीमंत राजा होता, म्हणजे ब्राह्मण होता, एकेकालचा श्रीमंत ब्राह्मण आणि जातीनं ब्राह्मण, म्हणजे ब्राह्मणाचं कसं आहे की ब्राह्मणाची ब्राह्मण तोच त्यालाच समजायचं की समर्थ रामदास सांगतात आपल्या भाषेमध्ये, ब्राह्मणाची एकच दीक्षा, मागितली पाहिजे भिक्षा, पण ओम भवती या पक्षा रक्षिले पाहिजे. समर्थ रामदास सांगतात ब्राह्मणाची एकच दीक्षा, मागितली पाहिजे भिक्षा. भिक्षा कोणती सांगतात का आपला जो आकार उकार मकार हा देह मिळालेला आहे, या देहाला आपल्याला शेवटपर्यंत या देहाची शिल्लक क्षमता कामा नाही, अशी ती भिक्षा आहे बरं का. आणि म्हणून समर्थ रामदास म्हणतात भिक्षा मागून जेवला तो निराहारी बोलिला. म्हणजे काय, भिक्षा मागून जेवला तो निराहारी बोलला म्हणजे जेवलाच नाही तो. मग कुठली भिक्षा, तर आपल्या देहाला जे काय भगवंताने आपल्याला जे काय देहाला आपल्याला कार्य दिलेलं आहे ते कार्य आपल्याला उत्तम प्रकारे करून आपल्याला उत्तरोत्तर काली म्हणजे अंतकाळी आपल्याला देह ठेवता यायला पाहिजे. कोणाचं देणं नाही, कोणाचं घेणं नाही, कोणाच्या आपल्या अंगावर एक पैसा पण आपल्या अंगावर असता कामा नये, कारण तेही आपल्याला त्रासदायक होतो जाताना बरं का. आणि जिवंतपणी असताना दान धर्म करणं करायला पाहिजे, दुसऱ्याला मदत करायला पाहिजे. हे प्रत्येक जीवाचं इति कर्तव्य, इति बरं का, इति कर्तव्य आहे.
त्याशी स्वजनांनी पूर्ण उपेक्षा केली आणि त्याच्याजवळ जे स्वजन होते, स्वजन म्हणजे नातेवाईक, म्हणजे बायको असेल, मुलं असेल, जे कोणी असतील ते, भाऊ असतील, सासू असतील, सासरे असतील, कोणी असतील, त्यांनी काय केली, त्याची हेटाळणी केली आणि तो अत्यंत चिंताग्रस्त झाला आणि चिंतेमध्ये पडला. आता चिंता का लागली? चिंतेने शरीर घटत घटत जाय. कारण चिंता करण्यापेक्षा त्याने चिंतन करायला पाहिजे होतं. का? तर तो जातीनं ब्राह्मण होता. जातीनं कोण होता? ब्राह्मण होता, ब्राह्मण. आणि त्या ब्राह्मणाने काय करायला पाहिजे? तर चिंतन करायला पाहिजे. प्रत्येक माणूस हा ब्राह्मण आहे बरं का. प्रत्येक माणूस हा ब्राह्मणच आहे. इथे जात वगैरे नाही. प्रत्येकाचा एकच, सगळ्यांना चालवणारा एकच आत्मा आहे आणि प्रत्येकाचा आत्मा हा ब्राह्मणच आहे. प्रत्येक जीवाचा आत्मा हा ब्राह्मण आहे. पण ते ब्राह्मण होतं त्याला कधी कळेल? जेव्हा तो गुरुला शरण जाईल तेव्हा. नुसता पैसाच कमवत बसला, धनच कमवत बसला, इस्टेट इस्टेट कमवत बसला तो. आणि त्या इस्टेटीवर अनेक प्रकारचे धनी म्हणजे अनेक प्रकारचे आपले नातेवाईक असतात, तर ते भागीदार होतात आपले, बरं का, ते वाटेकरी असतात आपले. प्रत्येक आपल्या प्रत्येक कमाईवर वाटेकरी तयार होतो. फक्त एकच वाटेकरी तयार होत नाही, एकच एकच कमवलेला इस्टेटीवर वाटेकरी तयार होत होत नाही, आणि ते म्हणजे हरिनाम. ही लक्षात घ्या बरं का, ही बाब लक्षात घ्या. प्रत्येकाने सावध व्हा. आम्ही सावध सावध बरं का, तुम्हाला सावध करायला आलोय की प्रत्येक गोष्टीवर प्रत्येक माणसाचा काही ना काही हक्क लागतो, पण तुमच्या नामस्मरणावर कोणीही हक्क सांगू शकत नाही. ते तुमच्यासाठीच आहे फक्त. म्हणून म्हणून परमार्थ एकांताचा आहे, एकट्याचा आहे, आणि एकट्याचा आहे, एकांताचा आहे. म्हणजे एकट्यानेच परमार्थ करायचा आणि एकांतात गेलं पाहिजे. परमार्थ एकांतात गेल्यावर परमार्थ आहे. ह्यांनी काय केलं, या ब्राह्मणाने अखंड सगळं आयुष्य काय केलं, त्या संपत्तीमध्येच घालवलं. संपत्ती म्हणजे सर्वस्व. माझ्याकडे पैसा आला की मी वाटेल ते करू शकतो. आता पण तेच चालले सगळं. राज सगळे लोक काय करतात, पैसा जमा करतात, गडगंज पैसा जमा करतात इलेक्शनमध्ये आणि वाटतात इलेक्शनमध्ये, आणि परत निवडून येतात. आणि परत परत काय करतात, पैसा गडगंज जमवतात, परत पैसा वाटतात लोकांना, परत निवडून येतात. असं किती वेळा हेच तर चाललेलं आहे की प्रत्येक हेच तर धनलोभी आहेत ना सगळे. हे काय केले ह्या लोकांनी की सत्तेसाठी सत्तेसाठी वाटेल ते, प्रत्येक माणूस सत्तेसाठी वाटेल ते करायला तयार आहे. सत्ता एकदा हातात आली मग आपण बघूया काय करायचं. मग हे सगळे लोभीच आहेत, सत्तेचे लोभी आहे, धनाचे लोभी आहे, विषयांचे लोभी, सगळे सगळे बरं का, सगळे लोक हे विषयाधीन आहेत.
सगळे लोक विषयाधीन आहेत. नुसता लोभ म्हणजे विषय नाही बरं का. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय, चिंता हे सगळे विषयांचेच भाग आहेत. अहंकार हा सगळा विषयांचाच भाग आहे. आणि गुण आपले, आपल्याला गुण खूप त्रास देतात. कोणाचा रजगुण आहे, कोणाचा तमगुण आहे, हे सगळे विषयांचे गुण आहेत. आणि हे विषय काय करतात आपल्याला, तर विषयच आपल्याला काय करतात, अधोगतीला घेऊन जातात. आणि ते अति झाले तर, म्हणून इथं काय लिहिलंय की नको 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 रे मना गुंतू माया झाली, काळ आला जवली ग्रासावायला. बघा, प्रत्येक माणूस त्या मायेमध्ये अडकलेला आहे. आणि म्हणून तुकोबाराय सांगतात, नको नको रे मना गुंतू माया जाळी. तुकावर तुकोबाराय सांगतात की अरे बाबा मना, मनाला शिकवून द्यायला पाहिजे प्रत्येकाने. प्रत्येकाने आपल्या मनाला शिकवून द्या, कारण मनच आपलं काय आहे, मनच आपला मनच आपला काय शत्रू आहे आणि मनच आपला मित्र आहे. मग त्या मनाला आपण शिकवून द्यायला पाहिजे हो. प्रत्येकाला ही प्रत्येकाला मनाला शिकवून दिलेली आहे. समर्थ असो, दासबोध असो, किंवा दासबोधामध्ये तर एकशे दोनशे पाच श्लोक मनाला काय केलं, ब्रेक मारायला सांगितलं. तसं नाथांनी ही मनाला शिकवत दिले दिले शिकवण दिलेली आहे. ज्ञानोबाराय पण मनाला शिकवण देतात. प्रत्येक संत येतात, त्यांनी मनाला शिकवण देतात. पण मन आपला थाऱ्यावर नसतो, मन थाऱ्यावर नसतो. आणि म्हणून मन थाराने काय केलं, रामाच्या घराण्याचा वाटोला लावून टाकला. मन थारा हो, मनच थाऱ्यावर नव्हतं. तसं प्रत्येकाचं मन थाऱ्यावर पाहिजे. आणि त्या मन थाऱ्याने काय केलं, रामाला चौदा वर्ष वनवास वनवास वनवासाला घालवलं. तसं प्रत्येकाचं मन थाऱ्यावर पाहिजे. आपल्या मनाला आपण आवरायला पाहिजे. मनच माणसाचा देव आहे. नाही नाही आन दैवत तुका म्हणे मना ऐसे. मनासारखा दुसरा देवच नाही आणि मनासारखा शत्रूच नाही. पण त्या मनाला ताब्यात ठेवण्यासाठी प्रत्येकाने गुरुला शरण जायला पाहिजे. गुरुला शरण गेल्याशिवाय हे कळत नाही. आणि गुरु काय करतात, माणसाला बोधावर आरूढ करतात. आणि तो बोध एकदा आपल्या हातात आला तर आपल्याला सगळं काही प्रमाणात कळतं, कसं वागायचं, कसं राहायचं, कसं जगायचं जीवन, कशी भगवंताची भक्ती करायची, घरातल्या लोकां लोकांशी कसं वागायचं. राखावी बहुतांची अंतरे, भाग्य येतो तदनंतरे. सगळ्यांचा सगळ्या सगळ्या माणसाची मनं राखून आपल्याला भजन करता यायला पाहिजे. नुसतं आपण आपल्यासाठीच नाही जगलं पाहिजे बरं का. कारण इथे प्रत्येक माणूस हा काय आहे, तर प्रत्येक माणूस हा काय राम आहे. प्रत्येक माणूस राम आहे म्हणजे प्रत्येक माणसाच्या हृदयामध्ये तो राम वास्तव्याला आलेला आहे.
आणि आपल्याला प्रत्येकाच्या प्रत्येक जीवाकडे तो राम दिसला पाहिजे. मग लोक हत्या काय करतात? हत्या काय करतात? कोंबड्यांची, कुत्र्यांची, मांजरांची, बकऱ्यांची, ढोरांची का हत्या करतात? कारण त्यांना त्यांच्यामध्ये राम दिसत नाही. आणि त्यांच्यातला राम त्यांना संतांना दिसला आणि म्हणून ते संत आणि संत आले आणि शांत झाले. नाही तर आपल्याला त्रास देणं आपल्या आतमध्येच आहे, तो लांब नाही. आपले शत्रू आपल्या आतमध्येच आहे. आणि ह्या ब्राह्मणाचा मुख्य शत्रू काय आहे? तर मुख्य शत्रू तो लोभ, लोभ धनलोभी निघाला आणि मग त्याची अशी अवस्था झाली. पूर्णपणे उपेक्षा केली आणि तो अत्यंत चिंताग्रस्त झाला आणि त्याला चिंते चिंता करावी लागली. हे सगळं त्याच्यापासून पळून गेले आणि त्याला चिंतेत टाकलं. आता आपण ओव्यांना सुरुवात करूया. ओवी नंबर एकशे चाळीस, एकनाथी भागवत अध्याय तेविसावा आणि श्लोक क्रमांक बारा. गेले शेत निमाली कुळवाडी, घर पाडिले परचक्रधाडी, धन नासले नाही कवडी, अधर्माचे जोडी हे दशा. कशामुळे दशा आली? अधर्माने वागला, धर्माने वागला नाही तो. का धर्म काय सांगतो की सर्वा घटी राम देहादेही एक, हे हा धर्म सांगतो. सर्वा घटी राम, प्रत्येक देहामध्ये राम आहे. धर्म काय सांगतो की आपल्या प्रत्येक जीवाला प्रत्येक जीवाला सांत्वन देणं, प्रत्येक जीवावर दया करणं, धर्म धर्माने वागवणं प्रत्येकाला, हे धर्म सांगतो. आपले शास्त्र कशासाठी तयार झाल्यात? तर आपण प्रत्येकाने धर्माने वागायला पाहिजे. आपण जर अधर्माने वागलो, बघा ना, सृष्टीतला सृष्टीतली प्रत्येक वस्तू भगवंताने दिलेल्या धर्मामध्ये वागतो. बघा, आपल्याकडे चार महिने पाऊस, चार महिने उन्हाळा, चार महिने हिवाळा. बघा सगळे ऋतू पण कसे आहेत तर भगवंताने आपल्या आपल्या अधीन ठेवलेले आहेत. सूर्य बरोबर काय करतो? सूर्य बरोबर आपल्या प्रदक्षिणा मारतो आणि पृथ्वी बरोबर चोवीस तासात काय करते? प्रदक्षिणा मारते. जिथल्या तिथे आहेत बघा, कुठलाही ग्रह कुठल्याही ग्रहाला स्पर्श करत नाही. म्हणजे सृष्टीतली प्रत्येक वस्तू धर्माने वागते. समुद्र बघा, समुद्र समुद्र मर्यादा मर्यादावर ओलांडत ओलांडतो का? समुद्र आपली मर्यादा ओ ओलांडतच नाही, तिथपर्यंतच राहतो. समुद्राच्या किनाऱ्याला कितीतरी आपली घरं आहेत, मोठे मोठे टॉवर्स आहेत, पण कधी आलं का समुद्रातमध्ये? मग प्रत्येक बरं का, सृष्टीतल्या प्रत्येक प्रत्येक वस्तूला भगवंतानी एक विधी लावून दिलेली आहे आणि आपल्यालाही विधी लावून दिलेली आहे. प्रत्येक जीवाला एक विधी लावून दिलेली आहे, पण त्या शास्त्रोक्त पद्धतीने आपण जायला पाहिजे.
आणि ते शास्त्रोक्त पालन करण्यासाठी आपल्याला काय पाहिजे, तर गुरुला शरण जा गेल्याशिवाय आपल्याला ज्ञान मिळत नाही. गुरुला शरण जायला पाहिजे. प्रत्येक राम आला तो पण गुरुला शरण झाला, कृष्ण परमात्मा आला तोही गुरुला शरण. मग तुम्ही आम्ही तुम्ही आमची तुम्ही आम्ही किस खेतकी मुली हो, आपण पण गुरुला शरण जायला पाहिजे. मनुष्य उपजता ज्ञानी नाही आहे. आईच्या पोटामध्ये तो पोटातून काय ज्ञान घेऊन येत नाही. बाहेर आल्यावर त्याला गुरु भेटल्यावर खऱ्या ज्ञानाची त्याला ओळख होतो. गेले शेत निमाली कुलवाडी, शेत पण गेलं बघा त्यांचं, शेतं पण गेली, परचक्र आले, शेतं पण गेली. ज्या शेतावरती जी कागदपत्र होती ती पण गेली शेताची, दुसऱ्याच्या नावावर करून घेतली त्या लोकांनी, कारण त्यांना माहिती आहे की आता हा गेला म्हणजे निघून गेला, म्हणजे ह्याच्यामध्ये काही दम राहिलं नाही. घर पाडिले परचक्रधारी, इतर लोक आले बाहेरच्या राज्यातली, आणि होता तो ब्राह्मण श्रीमंत गडगंज संपत्ती, पण इतर परचक्र आले आणि त्यांनी काय केलं, संपूर्ण संपत्ती लुटली. धन नासिले नाही कवडी, धन पण नेला, कवडी पण ठेवली नाही. अधर्माची जोडी देशा दशा, आणि त्यांनी काय केलं, अधर्माची जोडी दशा, अधर्माने वागला म्हणून त्याची ही दशा झाली. तसं आपण जर अधर्माने वागलो, आता हे त्याचा लोभ त्याचा शत्रू निघाला. तसं प्रत्येक माणसाकडे काम हे तो मोठा शत्रू आहे. एखादा माणूस जर कामाने वागला नाही व्यवस्थित, जर त्या कामाला जिथं सूर्य, अग्नी, इष्ट, आप्त, मित्र मंडळी जिथं आपण प्रदक्षिणा घातल्या अग्नीला, तिथं आपलं काम, बाकी ठिकाणी निष्काम. मग जर कामच आपला जर अति झाला तर मग माणसाची अशी अवस्था होते. संपूर्ण काय करतो काम, काम वासना काय करतो, संपूर्ण आपली शिल्लक घेऊन जातो. क्रोध पण तसाच आहे बरं का, क्रोधाला पण आवरता यायला पाहिजे. प्रत्येक विषय आपल्याला सबल विषय त्यागणे, शुद्ध कार्याकरण घेणे, विषय त्यागाची लक्षण ही ऐशी असे समर्थ रामदासांनी स्पष्टपणे लिहिले. सबल विषय त्यागणे, जे जास्तीचे विषय आहेत ना ते प्रत्येकाने टाकायला पाहिजे. म्हणून काय लिहिले की अतिविषय सर्वदा दैन्यवाना, अतिविषय सर्वदा, नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना लोभ <clears throat> लोभ हा अंगीकारू, नको रे मना मस्तरू दंभ भारू. हे कशासाठी लिहिलं आहे? समर्थ रामदास सांगतात नको रे मना क्रोध हा खेदकारी. आपण जर क्रोध आपला वाढला तर लोक आपला काय करतात, तिरस्कार करतात हो क्रोधी माणसावर. नको रे मना काम, काम हा काम नाना विकारी, काम वासनेतून अनेक प्रकारचे विकार उत्पन्न होतात.
जो कामी माणूस असेल त्यांना त्याला अनेक प्रकारचे रोग त्रास देतात. कामी माणसाला, तो कामिक असेल ना, त्याला अनेक प्रकारचे रोग त्रास देतात. नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना लोभ हा अंगीकारू. आता या माणसाने लोभाचा अंगीकार केला या ब्राह्मणाने, या अवंती नगरीमधल्या, उज्जैनी नगरीमधल्या त्या ब्राह्मणाने काय केलाय, लोभाचा अंगीकार केला. हेच तर सांगतात स बरं का, सगळे संत हेच सांगतात, सगळे संत हेच सांगतात, पण आपलं तिथे लक्ष नाही आहे. म्हणून आपल्याला काय करायला पाहिजे, प्रत्येकाने काय करायला पाहिजे, तर श्रवण भक्ती करायला पाहिजे. श्रवण भक्ती ही पहिली भक्ती आहे आणि ती भक्ती मार्गातली पहिली पायरी आहे. आणि आपण जर जर ती चढलोच नाही तर आपल्याला ज्ञान कुठून मिळेल? ज्ञान मिळेल कुठून आपल्याला? आणि ते पण सद्गुरू कृपेचं जर निरूपण असेल तर ते अजूनच उत्तम. बाहेरचं निरूपण आपण ऐकलं तर त्याचा आपल्या अंतःकरणावर परिणाम होत नाही. का परिणाम होत नाही? तर बाजारू आहेत लोक हो. बाजारू लोकांचं काय आपण ऐकणार? बाजारू आहेत ते, त्यांनी बाजार मांडलाय सगळा. आणि बाजार लोकांचा आपल्या अंतःकरणावर परिणाम होणार नाही. म्हणून गुरु तेथे ज्ञान लिहिले ना, गुरुच्या ठिकाणी ज्ञान आहे हो. आणि गुरुनी दिलेल्या ज्ञानातून गुरु तेथे ज्ञान आणि ज्ञानी आत्मदर्शन, ज्ञानातून आपल्याच आत्म्याचं दर्शन होतो, आपल्याच आत्म्याचं दर्शन होतो. आणि एकदा का आपल्या आत्म्याचं दर्शन झालं, आपण आत्मस्वरूपाशी एकरूप झालो, तर आपल्याला विषय सगळे टाकून पळतात आपोआपच बरं का. धन नाही, काम नाही, क्रोध नाही, काय काम नाही काम नाही झालो पाय रिकामा. रिकामा होतो माणूस हो. काम क्रोध घर रिते केले. ही सगळी संतांची भूमिका आहे आणि ती भूमिका आपल्याला मांडता यायला पाहिजे हो. सर्व अंगाने मांडता यायला पाहिजे, एका अंगाने मांड मांडून जमणार नाही. कारण सर्व अंगाने आपल्याला ती जमली पाहिजे. मांडायची कशी मांडायची, मांडणी करता यायला पाहिजे. प्रत्येक विषयाची मांडणी आहे. गणिताची जशी मांडणी आहे, गणिताला जसं सूत्र आहे तसं प्रत्येक विषयाला सूत्र आहे. तसा तसं हे जे आध्यात्मिक जे ज्ञान आहे त्या आध्यात्मिक ज्ञान मांडण्याची पण काय आहे, एक पद्धत आहे ना, त्या पद्धतीने माणसाने जायला पाहिजे. त्या पद आणि सर्व अंगाने सर्व ग्रंथ वाचून झाले तरच आपल्याला त्याची मांड मांडणी करता येतो. नाही स्वधर्म कर्म ना दान, त्याने कधी स्वधर्म पण केला नाही आणि कधी दान पण केले नाही. विहित भोग न न करी, विहित भोग न करी, जे आपल्या आपल्या शरीरासाठी जे काही लागतील विहित कर्म ते पण त्यांनी व्यवस्थित केले नाही. भूक लागल्यावर जेवणं, तहान लागल्यावर पाणी पिणं, हे सगळं झोपण्या झोप झोपायच्या वेळेला झोपणं, सगळ्या आपल्याला विहित कर्म येते.
आणि हे विहित कर्म पण त्यांनी व्यवस्थित केले नाही. विहित भोग न करी, ज्या वेळेला जेवायला पाहिजे त्यावेळेला जेवायला पाहिजे. आपण आपल्याला जेवायचा टाईम एक वाजता ना, आपण जेवलो पाच वाजता ना, फायदा काय त्याचा? म्हणजे वेळेवरती सगळ्या गोष्टी आपल्याला करायला पाहिजे. वेळेवरती पैसा कमावला पाहिजे, वेळेवरती आंघोळ पाहिजे, वेळेवरती पूजा पाहिजे, सगळ्या गोष्टी आपल्याला वेळेवरती करता यायला पाहिजे. म्हणून आपल्याला काळ दिलेला आहे, वेळ दिलेला आहे आपल्याला, त्याप्रमाणे जसं शास्त्रामध्ये लिहिलं आहे तसं आपल्याला करायला पाहिजे. विहित भोग न करी आपण त्या धनलोभ्याचे नासले धन. आणि म्हणून धनलोभी होता तो. अरे सगळं गेलं त्याचं, नुसतं धन धनाचाच नाश झाला का, स्वतःच्या जीवाचं पण त्याने वाटोळं करून टाकला, स्वतःच्या <clears throat> जीवाचा पण वाटोळा लावला. बायका मुलं सोडून गेले ते जाऊ द्या, बायका मुलं तो सोडून गेली, पण सम <clears throat> समाजामध्ये त्याला जी एक प्रतिष्ठा होती, त्याला जी एक इज्जत होती, इभ्रत होती, त्याला समाजामध्ये जो काही वजन होता, त्याचा स्टेटस होता, तो सगळा निघून गेला त्याचा, सगळाच्या सगळा निघून गेला. का? तर शिल्लक त्याची शिल्लक कमी पडली त्याला, शिल्लक कमी पडली त्याला. शिल्लक म्हणजे पुण्याई कमी पडली. जे पुण्य आपल्याला जो का आयुष्य मिळालेला मिळालेला आहे, कोणाला पंचवीस, कोणाला पन्नास, कोणाला साठ, कोणाला सत्तर, कोणाला ऐंशी, त्या सर्व आयुष्यामध्ये आपल्याकडून जेवढं जेवढं चांगलं कार्य होईल तेवढं तेवढं प्रत्येकाने करायला पाहिजे. दुसऱ्यासाठी आपण काय करायला पाहिजे, झटायला पाहिजे, दुसऱ्या दुसऱ्याचं चांगलं होईल ह्यासाठी आपण सातत्याने कार्यरत असलं पाहिजे. कारण कारण काय सांगितलं आहे की जे जे भेटेल भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा शंभर टक्के हाच भक्तियोग आहे. पूजा करू न करू नये असं अशातलं मी सांगत नाही तुम्हाला बरं का, पण जे जे भेटेल भूत, जे जे भेटेल भूत ते ते मानिजे भगवंत. तो कुत्रा असो, मांजर असो, माणूस असो, कुठल्याही जातीपातीचा असो, स्त्री असो, पुरुष असो, कोणीही असो, पण त्याच्या त्या भूतामध्ये, त्या पंचभूतांच्या देहामध्ये तो परमात्मा भरलेला आहे. मग आपण त्याची सेवा करायला पाहिजे. त्या माणसाची सेवा करणे म्हणजे त्याच्यामध्ये असलेल्या परमात्म्याची सेवा होतो. सेवा कोणाची होतो? माणसाची सेवा करणं प्रत्यक्ष म्हणजे त्या माणसामध्ये असलेल्या परमात्म्याची सेवा होतो. म्हणून महान असे आत्मा होऊन गेले महात्मा गांधी, महान आत्मा. महात्मा का? त्यांनी काय केलं? आपला देश स्वातंत्र्यासाठी अखंड आयुष्य त्यांनी काय केलं? खर्च केलं. आणि शेवटीला जाता जाता हे राम म्हणजे भगवंताचं नाम घेऊन गेलं बघा. असा महान आत्मा होता तो की सगळ्या लोकांसाठी त्यांनी केलं. आज आपला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि म्हणून त्याचं नाव महात्मा गांधी असं म्हटलं. तसं महान असं आपल्याकडं व्यक्तिमत्व प्रत्येक जीवाकडे आहे, पण आपल्याला ते करता आलं नाही, देश सेवा करता आली नाही, तर कमीत कमी जे जे भेटेल भूत ते ते मानिजे भगवंत. जे जे आपल्याला भूत भेटेल, जे जे आपल्याला जो जो आपल्याला जीव भेटेल त्याला आपण काय करायला पाहिजे की give respect and take respect.
रिस्पेक्ट द्या आणि तर रिस्पेक्ट तुमचा वाढेल. तुम्ही दुसऱ्याला रिस्पेक्ट दिला तर तुमचा रिस्पेक्ट वाढेल. तुम्ही दुसऱ्यांची सेवा केली तर आपल्याला काय होईल? भगवंताचं पुण्य आपल्याला जोडलं जाईल, पुण्य जोडलं जातो. नाही स्वधर्म ना ना दान विहित भोग न करी आपण, त्या धनलोभ्याचे नासेल धन जेविका स्वप्न रंकाचे. एवढ्या एवढ्या स्पीडमध्ये एवढ्या स्पीडमध्ये त्याचं त्याचं धन निघून जाईल. जेविका स्वप्न रंकाचे. एखादा माणूस आहे, भिकारी आहे आणि त्याला स्वप्न पडलं की स्वप्नामध्ये मी मोठा राजा झालोय, मग माझ्याकडे सर्व राज्य आलं, मग माझ्याकडे धनाचे पेठारे आहेत, सोनं आहे, नाणं आहे, हिरे मोती सगळे आहेत, सगळे माझ्याकडे. आणि तो जनतेवर राज्य करतो आणि तो झोपलाय तासभर. मग स्वप्नामध्ये तो राजा झालाय, पण स्वप्न एकदा त्याचं झोप गेली, स्वप्न गेलं, आता तो राजा आहे का? एवढ्या क्षणात त्याचं जातो म्हणतो. म्हणजे एवढ्या क्षणात शिल्लक संपते माणसाची. कधी शिल्लक संपतो धनलोभामध्ये, कधी शिल्लक संपतो कामिक माणसाची, हे त्यालाच माहीत पडत नाही. क्रोधी माणसाची शिल्लक कधी संपते त्यालाच माहीत पडत नाही. आपण कधी जेलमध्ये आलो त्याला माहीत पडत नाही. एवढे विषय काय आहेत? विषय तोडीचे आहेत. विषय कसे आहेत? म्हणून विषय सुख हे काही बोलणेच नाही हो. माऊलीने मेक मारून ठेवली, विषय सुख काही बोलणेच नाही. परी काही केल्या मूर्ख न सेविता न सरे. काही केलं तरी मूर्ख माणसं त्याचं सेवन करतात. अग्नीसारखं आहे ते विष, विष विषासारखं आहे. विषय विषाचा परिपाडू लिहिले की नाही? विषय विषाचा परिपाडू, गोड परमार्थ वाटे कडू. या धनलोभ्याला परमार्थ गोड आहे पण तो कडू वाटला. आणि जे जाणार आहे ते ते त्याला खरं वाटलं. जी धन संपत्ती मुलं बालं सगळं जाणार आहे ते त्याला खरं वाटलं आणि परमार्थ त्याला कडू वाटायला लागला. तसं माणसाची अवस्था आहे. विषय विषाचा परिपाडू, गोड परमार्थ वाटे कडू, आणि कडू विषय ते गोड झाले जीवाशी. विषय कडू आहेत ते गोड वाटायला लागले माणसाला. आणि इथंच भक्तिमार्ग चुकतो माणसाचा. काय वाटायला पाहिजे? तर विषय कडू आहेत आणि परमार्थ हा गोड आहे. आणि त्या परमार्थ करता करता आपल्याला सगळं काय करता येतं बरं का, परमार्थाकडे वळायला पाहिजे. शेवटीला आपल्याला एकच आहे अंतकाली, अंतकाली एकच आपल्याला वाट आहे, ती म्हणजे आध्यात्मिक, आध्यात्मिकतेची वाट. आध्यात्मक अध्यात्मक ज्ञान आपल्याला मिळालं पाहिजे अंतकाली. जर ते आपल्या हातात आलं नाही तर मग आपले केले गेले केलेले सगळे श्रम फुकट जाणार आपले. एवढ्या लवकर बघा की स्वप्नामध्ये तो काय झाला, भिकारी होता तो राजा झाला, पण एका क्षणात त्याचं सगळं गेलं. तसं ह्या ब्राह्मणी ब्राह्मण असलेला जातीवंत ब्राह्मण हा धनलोभी होता, पण याचं सगळं गेलं हो, एका क्षणात गेलं. दैव झाले परान्मुख, त्या हतभाग्याची दशा देख, स्त्रीपुत्री झाली विन्मुख, तीही निश्चेक दवडीला.
काय सांगतात? दैव झाले परान्मुख. दैवाने पण त्याला काय केलं? तोंड फिरवलं त्याच्या बाजूने, कारण त्याच्या हातातनं पुण्य काहीच घडलं नाही. तसं आपल्या आपण जर आपल्या हातातनं पुण्य जर घडलं नाही तर आपल्या आपल्याकडे पण दैव काय करणार आहे? तोंड फिरवणार आहे. म्हणून प्रत्येकाने काय करा, प्राणी मात्रावर दया करा. दया, क्षमा, शांती, तेथे देवाची वस्तू, देवाची वस्ती. त्या हतभाग्याची दशा देख स्त्रीपुत्र झाली विन्मुख. बघा, स्त्री स्त्री पुत्र सगळे पळून गेले आणि त्याच्या विमुख झाले, म्हणजे त्याला विचारित नाही. तीही निशेष दौडीला. त्यांनी पण काय करून टाकलं, त्याला हे करून टाकलं दौडीला, म्हणजे त्यांना पण वेगळं झालं ते. ते सगळे पुलं मुलं बालं त्यांच्यापासून पळून गेली. आपल्याला हे दोन चार वयात वेळ कमी पडला आपल्याला आणि आपला वेळ आता संपत आलेला आहे. पुंडलिकावर हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.